खरंच संपले त्यानं कोण विचारणार आहे शिंदे गटाची पण हालत काय होते प्रत्यक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं स्वतःच्या मुलाची सीट जाहीर करायची हिंमत होत नाही आहे म्हणजे अवस्था जी अवस्था अजितदादांची आहे त्याच्यापेक्षाही भयानक अवस्था शिंदे गटाची होणार आहे आत्ता होते आणि विधानसभेला तर हे दुर्बीण घेऊन यानं शोधावं लागेल आधी स्वतःची तिकीट तर जाहीर करून घ्या नंतर मग अडीच लाखाचं स्वप्न बघायचं अरे केंद्रीय मंत्री असतानासुद्धा नारायण राणेंना असं झुलवट ठेवलेलं आहे यापेक्षा नारायण राणे यावरून नारायण राणेंची दिल्ली दरबारी किंमत किती आहे ती दिसून आलेली आहे नारायण राणेंची विचार करण्याची ही की कॅपॅसिटी किती आहे नारायण राणेंना कदाचित आता मग आता स्मरण होत नसेल परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतानासुद्धा काँग्रेसचे बॅरिस्टर रामराव आदिक काँग्रेसच्या राष्ट्रपतीच्या उमेदवार काँग्रेसचे राष्ट्र राष्ट्रपतीपदाचे पदाचे उमेदवार पदा प्रणव मुखर्जी ह्या सगळ्यांना साहेबांनी मेरिटवर पाठिंबा दिलेला आहे त्यामुळे केवळ भुंकायचं म्हणजे भुंकणारे हे भाजपाचे पाळीव प्राणी त्यांची फार किंमत करायची गरज नाही आहे मी महायुतीच्या उमेदवाराच्याबद्दल अजिबात चिंता करत नाही कोणाला यायचं आहे त्यांनी यावं नाचायचं त्यांनी नाचावं आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किमान अडीच लाख मता मतानी आपटायचं आहे हे ग्रहीत धरून ज्यांना यायचं आहे त्यांनी यावं मला छा शाहू महाराजांबद्दल खूप आदर आहे त्यामुळे ज्यांना ज्यांच्या आता बुद्धी भ्रष्ट झालेली आहे ते गद्दार गटाचे गड़ा संजय मंडलिक एका राजघराण्याचं अशा पद्धतीने अवमान करत असतील तर तिथले मतदार त्यांना जागा दाखवून त्याची देतील बाडगगे यांना बाडग्यांचा कोडगेपणा खूप अधिक असतो म्हणून यात बाडगे वाटेल जशा तोंडाने आहेत फार किंमत करायची गरज नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो काही गोष्टी मी विनोदाने पण बोलतो इथे विरोधकातल्या सगळ्यांनी एकत्रित एक येऊन जरी लढायचं ठरवलं तरी आमची काय हरकत नाही एकत्रित एक या देशातलं आणि ह्या राज्यातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे शेतकऱ्यांची अवहेलना या सरकारच्या वेळेला जेवढी झालेली आहे तेवढी कोणत्या सरकारच्या वेळा झालेली नाही त्यामुळे आज शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे बागायतदार उद्ध्वस्त झालेला आहे त्यांच्या मालाला किंमत मिळत नाही आत्तासुद्धा माझ्याकडे ब रत्नागिरीतले आंबा बागायतयार येऊन गेले परवाच्या दिवशी देवगडमधले आंबा बागायत तयार येऊन गेले त्याच्या आधी दोन दिवस सावंतवाडी दोडामार्ग राजापूर इथले काजू उत्पादक येऊन गेले आज या सगळ्याच म वर्गातल्या शेतकरी बागायतदार यांची चेष्टा करायचं काम हे सध्याचं सरकार करते म्हणून त्याने प्रश्न विचारला तर त्याला मार खावा लागतो भाजपच्या मंत्र्याकडून राज ठाकरेंचं सहा महिन्यापूर्वीची भाषणं काढा म्हणजे अगदी छाती फोडून नरेंद्र मोदीने अमित शहाच्या विरुद्ध कोकलणारे राज ठाकरे आज त्यांच्या सेवेकडे रुजू झालेले आहेत स्वतःचा पक्ष संपवून घाण टाकून त्यामुळे त्यांनी उद्धवजी ठाकरेंच्या भाषणाची कोणी अशा पद्धतीचं थोतांड पुढे आणू नये माझ्या माहितीप्रमाणे लोकसभेला दीपक केसरकर हे जो हेच उमेदवार असतील प्रफुल्ल पटेल आता बाडग्यांच्या गटात गेलेले आहेत त्यामुळे ज्यांच्या ताटात खाल्लं त्या ताटात घाण करणारी ही बाडग्यांच्या औलाद आता ते विरोधात बोलते लोकांना त्याची चांगली कल्पना आहे आणि कोणता बदल झाला त्यांच्यामध्ये सख्या बहिणीच्या विरोधात त्याने स्वतःची पत्नीला निवडणुकीमध्ये उतरलेलं आहे उतरवलं आहे एका कार्यकर्तीला उतरवलं असताना तिला निवडून आणण्याचा जर त्यांनी निर्धार केला असता तर समजू शकत होतो तुम्हाला सुद्धा तुमच्या कुटुंबातल्या परिवारातल्या लोकांशी कोण समोर तोचा कार्यकर्ता दिसलाच नाही विनोद नाही अजिबात नाहीत विनोद गोसाळकरांनी त्याला ठामपणे नकार दिलेला आहे प्रमुख जे सांगतील ते ते मान्य करतील हो सोळा एप्रिलला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी साडे अकरा वाजता सगळे कार्यकर्ते एकत्र येतील आणि मिरवणुकीने आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाऊ आणि तिथे उमेदवारी अर्ज दाखल करू ते ते मान्यवर आमचे आघाडीचे सगळे स्थानिक जिल्ह्यातले नेते हे त्या दिवशीचे मान्यवर असतील समन्वय बऱ्यापैकी आहे शंभर टक्के शंभर टक्के समन्वय छान आहे आत्ताच आमचे आप आम आदमी पार्टीचे दोन्ही मान्यवर नेते ते उपस्थित झालेले आहेत दुर्दैवाने प्रज्योत कुठे ज्योती ज्योतिप्रभा त्यांचं मागच्याच आठवड्यामध्ये व्हॉट्सअप अकाउंट बाकीची सोशल मीडियाच्या जेवढ्या साईट आहेत ते त्यांचे सीज केले गेलेले आहेत अशा पद्धतीने लेखन साहित्याची गळचिपी या सरकारने चालू केलेली आहे वातावरण इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मी ज्यावेळेला मागच्या परवाच्या दिवशीपर्यंत एकशे सहा खळा बैठका घेतल्या बैठका अगदी प्रत्येकाच्या घरी जाऊन खळ्यात बसून घरामध्ये बसून इथल्या सगळीकडे खूप चांगला प्रतिसाद आहे लोकांमध्ये आपुलकी आहे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दल सध्याच्या राज्यकर्त्यांच्याबद्दल तिटकारा आहे वाढती महागाई ह्याच्याबद्दल असंतोष आहे आणि नक्कीच देशाचं संविधान वाचवावं वाचायला वाचवायलाच पाहिजे आपल्याला हा विचारसुद्धा सर्वसामान्य लोकांमध्ये पटलेला आहे त्यामुळे विनायक राऊतला भरभरून आशीर्वाद देत आहेत तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी